नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये. मी सध्या आता गोळेगाव या ठिकाणी उभा आहे आणि माझ्या पाठीमागचा जो रस्ता आहे तो औरंगाबाद जळगाव हा राष्ट्रीय महामार्ग आहे. तर मित्रांनो, आजच्या भटकंतीसाठी आपण जाणार आहोत सिल्लोड तालुक्यामध्ये धोत्रा या ठिकाणी. धोत्रा हे संतांची पावनभूमी म्हणून ओळखले जातं. याच ठिकाणी सद्गुरू धोत्रा या ठिकाणी सद्गुरू श्री सिद्धेश्वर महाराज यांचं समाधी मंदिर आहे. आणि तुम्ही बघू शकता या बाजूला हा जो प्रवेशद्वार तुम्हाला दिसतोय हा आपल्याला धोत्रा या गावी घेऊन जातो. ह्या ठिकाणी मी उभा आहे, येथून साधारण सहा किलोमीटर अंतरावर श्री सिद्धेश्वर महाराज यांचं समाधी मंदिर आहे. तर चला आपण जाऊया धोत्रा या ठिकाणी.
सद्गुरू श्री सिद्धेश्वर महाराज यांच्या वास्तव्याने पावन झालेले धोत्रा देवस्थान ह्या ठिकाणी येण्यासाठी बुलढाणा येथून शिवनामार्गे धोत्रा हे पन्नास किलोमीटर अंतरावर आहे, तर जालना येथून भोकरदन अनवा मार्गे धोत्रा हे पंच्याऐंशी किलोमीटर अंतरावर आहे. मात्र सर्वात सोयीचे ठिकाण हे औरंगाबाद जळगाव महामार्गावरील गोळेगाव हे असून ते औरंगाबादवरून पंच्याऐंशी किलोमीटर आणि जळगाववरून पंच्याहत्तर किलोमीटर अंतरावर आहे. आणि गोळेगाव ह्या गावापासून धोत्रा हे सहा किलोमीटर अंतरावर असून तेथे जाण्यासाठी मुबलक प्रमाणात वाहतूक व्यवस्था ही उपलब्ध आहे. या ठिकाणच्या आख्यायिकेनुसार शके सतराशे एक्क्याऐंशी अश्विन शुल्क नऊ गुरुवार दिनांक सहा ऑक्टोबर अठराशे एकोणसाठ रोजी विजयादशमीच्या दिवशी सायंकाळी उत्तरेकडून धोत्रा गावात श्री सिद्धेश्वर या तेजस्वी महापुरुषाचे आगमन झाले. महाराजांचे या ठिकाणी पंचावन्न वर्ष वास्तव्य होते. त्या काळात श्रींनी अनेक भक्तांचे दुःख संकट दूर करून त्यांचे जीवन आनंददायी केले. महाराजांच्या पूर्व इतिहासाबद्दल मात्र कुठेही उल्लेख आढळत नाही. शिवना गावचे वेदशास्त्र संपन्न सूर्यनारायण शास्त्री धोत्रा गावी आले असता त्यांनी महाराजांना शिवना गावी येण्याची विनंती केली. त्यानुसार महाराज बैलगाडीतून जाऊ लागले. महाराज आपले गाव सोडून जाणार म्हणून लहान थोर मंडळी ही रडू लागली. महाराजांना हे काही पाहावेना. गाडी गावाच्या बाहेर पडू लागताच महाराज गाडीतून अदृश्य झाले. सर्वांना आश्चर्य वाटले.
मात्र गावात जाऊन पाहतात तर महाराज ध्यानस्थ बसलेले होते. हा सर्व चमत्कार कळताच शिवण्याचे शास्त्रीजीही चक्रावून गेले व गावकऱ्यांना म्हणाले, तुमच्या गावात हे फार थोर महापुरुष अवतरले आहे, हे साक्षात सिद्धेश्वर आहेत. मनात कोणतीही शंका न बाळगता त्यांची सेवा करा, गावाचा उद्धार होईल. आणि तेथूनच महाराजांना श्री सिद्धेश्वर या नावाने सर्वत्र ओळख मिळाली, अशी या ठिकाणची आख्यायिका आहे. त्या काळी महाराजांनी असे अनेक चमत्कार केले. आजही ज्या भक्तांनी मनोभावी श्रींची आराधना केली त्यांना निश्चितच फलप्राप्ती होते, असे अनेक उदाहरणे भाविक आजही देतात. त्यावेळेसचे अनेक अनुभव श्री सिद्धेश्वर लीलामृत या चरित्र ग्रंथात सविस्तर उल्लेखित आहेत.
मित्रांनो, आता सध्या मी आहे सद्गुरू श्री सिद्धेश्वर महाराज यांच्या समाधी मंदिरामध्ये आणि या ठिकाणी आपल्याला श्री विशाल जाधव सर भेटलेले आहेत. ते मंदिराबद्दल आपल्याला माहिती देणार आहेत, तर आपण जाणून घेऊया श्री सिद्धेश्वर महाराज समाधी मंदिराबद्दल माहिती.
क्षेत्र धोत्रा या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी आपण बघू शकता सिद्धेश्वर महाराजांचं हे समाधीस्थान या ठिकाणी आहे. या ठिकाणी महाशिवरात्रीपासून एकवीस दिवसांचा प्रचंड मोठा महाराष्ट्रातला यात्रा उत्सव भरत असतो, ज्या ठिकाणी महाराष्ट्रातील महाराष्ट्राबाहेरील बरेच भाविक भक्त या ठिकाणी महाराजांच्या दर्शनासाठी येतात व या ठिकाणी नतमस्तक होतात. तसेच महाराजा महाराजांची प्रकट दिन सांगायचं झाल्यास तो विजयादशमी दसरा या दिवशी आपण साजरा करतो. त्या दिवशी महाराजांचं आगमन श्री क्षेत्र धोत्रा या नगरीमध्ये झालं होतं. त्या दिवशीपासून अखंडपणे हा उत्सव या ठिकाणी साजरा केला जातो. त्याही दिवशी महाराष्ट्रभरातील भाविक सिद्धेश्वर भक्त या ठिकाणी येतात, महाराजांच्या चरणी नतमस्तक होतात. तसेच महाराजांचे पुण्यतिथी दिन वैकुंठ चतुर्थी दर्शी या दिवशी असते आणि या दिवशीही प्रचंड मोठा भंडारा, या परिसरातला सर्वात मोठा भंडारा उत्सव या ठिकाणी साजरा होतो. अशा प्रकारे महाराजांचे उत्सव या ठिकाणी साजरे होतात. तसेच पौर्णिमेच्या दिवशी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अन्नदान होत असते. बाहेरचे जे भाविक आहेत, परिसरातले जे सिद्धेश्वर भक्तगण आहेत, त्यांच्यामार्फत या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाविकांना अन्नदान करण्यात येते.
धन्यवाद. खूप सुंदर अशी माहिती आपल्याला सरांनी दिलेली आहे. तर हे जर आपण ज्या ठिकाणी बघतोय माझ्या पाठीमागे सद्गुरू श्री सिद्धेश्वर महाराज यांचं हे समाधी स्थान आहे आणि महाशिवरात्रीला दरवर्षी या ठिकाणी मोठा यात्रोत्सव साजरा केला जातो. साधारण एक महिना या ठिकाणी यात्रा भरते. तर अजून सुद्धा या ठिकाणी अनेक संतांच्या समाधी आहेत, तर आपण त्या बघूया दादा.
श्री सिद्धेश्वर महाराज मंदिराच्या उत्तर बाजूस बालमुकुंद महाराज व गिरिजानंद महाराज यांची समाधी आहे, तर दक्षिण बाजूस जुई नदी तीरावर महान तपस्वी काशीनाथ महाराजांची समाधी आहे व पश्चिमेस सात गोसावी यांची समाधी आहे आणि श्रीच्या मंदिराच्या उत्तरेकडील श्री सिद्धेश्वर टेकडीवर सिद्ध गणपती मंदिर व तावजी बुवा यांचे समाधीस्थान आहे. असे हे श्री क्षेत्र धोत्रा अनेक संतांच्या पदस्पर्शांनी व वास्तव्याने पावन झालेली भूमी असून अनेक रहस्य या भूमीत आजही पाहायला मिळतात.
मंडळी, आपण आत्ताच श्री सिद्धेश्वर महाराज यांच्या समाधीचं दर्शन घेतलं. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता की त्या ठिकाणी सिद्धेश्वर महाराजांचं मंदिर आहे आणि आपल्याला जाधव साहेब ह्या ठिकाणी इकडं एका पुलावरून आलेलो आहे मी. हा जो पूल आहे हा जुई नदीवरचा एक बंधारा या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे आणि ह्या बंधारा पार करूनच सिद्धेश्वर महाराजांच्या समाधी मंदिराच्या समोरच काही समाध्या आहे, काही संतांच्या समाध्या. तर मागच्या वेळेस आपण ज्यावेळेस श्री सिद्धेश्वर महाराजांचा व्हिडिओ बनवला होता त्यावेळेस या समाध्या दाखवायच्या राहून गेल्या होत्या तुम्हाला. तर जाधव साहेब आपल्याला त्या दाखवत आहे. अतिशय सुंदर आणि पावन असं हे सिद्धेश्वर महाराजांचं एक जागृत देवस्थान आहे, समाधीस्थळ आहे या ठिकाणी सिद्धेश्वर महाराजांचं आणि त्यांचं वास्तव्य सुद्धा ह्याच ठिकाणी ह्या धोत्रा गावी होतं. तर आपण आता बघूया या ठिकाणी कोणाच्या समाधी आहेत, तर आपल्याला माहिती सुद्धा देतील आणि दाखवतील सुद्धा.
सिद्धेश्वर महाराज मंदिराच्या पलीकडून जी जुई नदी आहे त्या जुई नदीच्या तीरावर असलेल्या श्री काशीनाथ महाराज मंदिराजवळ आपण आलेलो. या मंदिराचा इतिहास सांगायचा झाल्यास काशीनाथ महाराज हे सिद्धेश्वर महाराजांच्या अगोदर या ठिकाणी वास्तव्यास होते आणि ते त्यावेळेस या जुई नदीमध्ये स्नान करून काशीला दर्शनाला जायचे आणि आपले जे धोतर होते त्या धोतरावरती बसून ते काशीला जायचे अशी आख्यायिका आम्हाला सांगण्यात आलेली आहे. त्या धोतरावर बसून ते काशीला जायचे आणि तिथून परत येईपर्यंत ते धोतर वाळायचे अशी आख्यायिका आहे. त्यावरूनच आपल्या या गावाचे नाव क्षेत्र धोत्रा असे पडले असे सांगितले जाते आणि फारच चमत्कारिक आणि फार अवलिया असे हे संत होते.
कोणत्या गावचे आहे मावशी? मावशी नवसाच कार्यक्रम आहे का तुमचा? बरं. मंडळी, तुम्हाला मी आताच दाखवलं की या ठिकाणी एक नवसाच कार्यक्रम चालू आहे. अनेक भाविक या ठिकाणी सिद्धेश्वर महाराजाला आपला नवस कबूल करतात आणि तो पूर्ण झाल्याच्या नंतर ह्या ठिकाणी तो फेडतात. भरपूर असे नवसाचे कार्यक्रम या ठिकाणी वर्षभर सुरू असतात. मी सध्या आता ह्या ठिकाणी तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, हा जुई नदी आहे ही आणि जुई नदीच्या काठावरच हे सिद्धेश्वर महाराजांचं समाधी मंदिर आहे.
महाराज की जय. बोल.
मंडळी, तुम्ही आता विचार करत असाल की आम्ही सिद्धेश्वर महाराजांच्या मंदिरावरून डायरेक्ट सरळ शेतामध्येच कसं काय आलो, तर या ठिकाणी आज आपल्याला संपूर्ण धोत्रा गावाची भटकंती जाधव साहेब घडवत आहे आणि ह्या बाजूला सुद्धा एक समाधी स्थान आहे. तर आपण जाणून घेऊया त्यांच्याकडूनच की आपण आता कुठे जातोय. तर
आता आपण सध्या मंदिराच्या बाजू पाठीमागच्या साईडनं गोसावी महाराजांच्या सात महाराजांच्या ज्या समाध्या आहे त्या बघायला जात आहोत.
चला, मंदिराच्या पाठीमागूनच थोडासा रस्ता आहे, अजून थोडासा शेतामध्ये माल वगैरे आहे त्याच्यामुळे छोटा रस्ता आहे. मात्र जर तुम्ही उन्हाळ्यात वगैरे आला तर सहजच तुम्हाला सापडेल किंवा नाही सापडलं तर तुम्ही गावात कोणालाही जर विचारलं गोसावी महाराज समाधी तर कोणीही सांगेल. आणि मी तुम्हाला अगोदरच सांगितलं की धोत्रा गाव हे एक संतांची भूमी म्हणून ओळखलं जातं, अनेक संतांचं वास्तव्य ह्या ठिकाणी होतं. तर चला
या ठिकाणी आपण श्री सिद्धेश्वर महाराज मंदिराच्या पाठीमागे असलेल्या शेतामध्ये सात गोसावी गोसावी महाराजांची जी समाधी आहे समाधी आहे त्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. या ठिकाणची अशी आख्यायिका सांगितली जाते की या ठिकाणी तिथले जे शेतकरी आहेत त्यांच्यामार्फत शेताचं काहीतरी बंधाऱ्याचं काम सुरू असताना या ठिकाणी या महाराजांच्या समाध्या या ठिकाणी विशिष्ट विशिष्ट अशा बसलेल्या अवस्थेमध्ये त्यांना त्या आढळल्या होत्या. त्याच्यानंतर या समाध्यांचा जीर्णोद्धार या ठिकाणी सगळं काम या ठिकाणी शेतकऱ्यांनी हाती घेतलेलं आहे.
आताच जाधव सरांनी सांगितल्याप्रमाणे ही सात गोसावी म्हणजे गोसावी सात साधूंचे या ठिकाणी एकत्र समाधीस्थळ आहे आणि ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता की जीर्णोद्धाराचं काम चालू आहे. मात्र अजून चांगल्या पद्धतीने होण्यासाठी सर्वांच्या सहकार्याची गरज आहे, कारण धोत्रा या ठिकाणी अनेक असे समाधीस्थळ आहे आणि विकास कामाची सुद्धा खूप गरज आहे. आणि आपल्या परिसरामधलं हे अतिशय पावन असं जे गाव आहे धोत्रा गाव, या गावाचा विकास होणे फार महत्त्वाचा आहे. त्यावेळेसच संपूर्ण महाराष्ट्रभर हे ठिकाण आपण पोहोचू शकतो. त्यासाठी सर्वांनी सहकार्य करणे फार गरजेचं आहे. तुम्ही बघू शकता की ह्या ठिकाणी हे जे सात गोसावी समाधीस्थळ आहे, अर्ध काम झालेलं आहे आणि अर्ध काम बाकी आहे. अतिशय पावन असं हे धोत्रा गाव आणि माझ्या पाठीमागे त्या बाजूला तिकडं सिद्धेश्वर महाराज मंदिराचा कळस आणि संपूर्ण मंदिर आपल्याला दिसतं. हाकेच्या अंतरावर सिद्धेश्वर महाराजांचं मंदिर ह्या ठिकाणी आहे. अनेक भाविक जे येतात ते सिद्धेश्वर महाराजांचं दर्शन घेऊन जातात, कारण त्यांना ह्या ठिकाणची माहिती नसते, त्याच्यामुळे ह्या स्थळांना कोणी ध्यान देत नाही, कोणी या ठिकाणी पर्यंत पोहोचू शकत नाही. मात्र जर ह्या स्थळांचा विकास झाला तर नक्कीच या ठिकाणचं पावित्र्य अजूनही वाढू शकतं आणि ह्या ठिकाणी अनेक भाविक हे ह्यानंतर सुद्धा भेट देऊ शकतात. भाविकांना ह्या ठिकाणाबद्दल येण्याची माहिती नाही, त्याच्यामुळे थोडंसं हे ठिकाण दुर्लक्षित असे राहिलेले आहे आहेत. तुम्हीच बघू शकता की किती अवघड वाटेतून या ठिकाणापर्यंत यावं लागलं. मात्र खूप पावन हे तीर्थस्थळ आहे. ह्या ठिकाणी बघू शकता तुम्ही की ही प्राचीन समाधी आहे या ठिकाणी आणि पाठीमागे मंदिराचं काम चालू आहे, समाधी मंदिराचं.
प्राचीन दगड, प्राचीन शिळा.
वैकुंठ चतुर्दशीचा सुमुहूर्त साधून नामस्मरणाच्या गजरातच अशा या दैवी शिव अवतारांनी शके अठराशे छत्तीस कार्तिक शुद्ध चौदा दिनांक एक नोव्हेंबर एकोणावीसशे चौदा रोजी या ठिकाणी समाधी घेतली. तेव्हापासून महाराजांच्या पुण्यतिथीला धोत्रा येथे प्रचंड महाप्रसादाचे आयोजन केले जाते. पालखींची मिरवणूक काढली जाते. शंभर वर्षापासूनची ही परंपरा कार्यक्रम आजही गावकरी व श्री सिद्धेश्वर भक्तगण परिवार मोठ्या श्रद्धेने साजरी करतात.
मंदिराच्या परिसरामध्ये आपण आहोत आता सध्या आणि या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे जे आपले कृषी मंत्री आहेत अब्दुल सत्तार साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांनी पाठपुरवठा केल्यामुळे आपल्या श्री क्षेत्र धोत्रा देवस्थानच्या विकासासाठी या ठिकाणी जवळपास तीन कोटीचा निधी, तीन कोटीपेक्षा जास्त निधी त्यांनी या ठिकाणी मंजूर केलेला आहे आणि त्याच्या कामासाठी या ठिकाणी लवकरच सुरुवात होत आहे. या ठिकाणी आपण परिसरामध्ये बघू शकता, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात विकास कामं या ठिकाणी सुरू होत आहे. या ठिकाणी ठिकाणी त्यांनी भव्यदिव्य असा सभामंडप या ठिकाणी सुरू होत आहे. ठिकाणी अनेक भाविक येतात, आपले दुःख महाराजांच्या चरणी सांगतात व नतमस्तक होतात. तसेच सिद्धेश्वर महाराजांची ख्याती दूरदूरपर्यंत महाराष्ट्रभर, महाराष्ट्राच्या बाहेरही आहे. या ठिकाणी अनेक भाविक आपला नवस घेऊन येतात, आपले दुःख घेऊन येतात, महाराजांच्या चरणी ते सांगतात, ते पूर्णही होतात. अनेकांना या ठिकाणी बऱ्याच जणांना संतती नसते, त्यांना या ठिकाणी मनोभावे सेवा केल्याने संतती होते, अशी अनेक भाविकांची या ठिकाणी श्रद्धा आहे. धन्यवाद.
आत्ताच आपण सिद्धेश्वर महाराजांचं दर्शन घेतलं आणि परिसरामध्ये असलेल्या साधू संतांच्या समाधीचं सुद्धा दर्शन आपल्याला जाधव साहेबांनी ह्या व्हिडिओमध्ये घडवलेलं आहे. आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे ह्या ठिकाणी एक मोठ्या सभागृहाचं काम ह्या ठिकाणी होणार आहे आणि त्यामुळे ह्या मंदिराच्या परिसराला आणि मंदिराचा जो संपूर्ण परिसर आहे त्याच्या वैभवामध्ये नक्कीच भर पडेल. आणि या ठिकाणी भक्तिनिवास वगैरे आहे का? भक्त
भक्तनिवास आहे, पण आता परत मोठा होतोय या ठिकाणी भक्तनिवास पण होतोय सुसज्ज.
भक्त अगोदर सुद्धा या ठिकाणी एक छोटासा भक्तनिवास होता, मात्र आता नव्याने काही निधी या ठिकाणी ह्या पर्यटन स्थळाच्या विकासासाठी मंजूर झालेला आहे आणि त्यामधून सुसज्ज असं भक्तिनिवास आणि येणाऱ्या भाविकांच्या सोयी सुविधेसाठी अनेक मोठे विकास कामं या ठिकाणी होणार आहेत. तर ज्यावेळेस हे मंदिराचं संपूर्ण विकास काम पूर्ण होईल त्यावेळेस मंदिराची शोभा अजूनच आपल्याला वाढलेली दिसेल आणि सिद्धेश्वर महाराजांची महती सुद्धा अनेक लोकांपर्यंत नक्कीच पोहोचेल. चला तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या भटकंती सह्याद्री समूह या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ह्या ठिकाणावर आता तुमचा निरोप घेतो. धन्यवाद.
श्री सिद्धेश्वर महाराज मंदिर येथून जवळच सात किलोमीटर अंतरावर प्रसिद्ध असलेले श्री आजूबाई देवस्थान व अनेक प्राचीन इतिहासाची साक्ष देणारे अनवा हे ऐतिहासिक गाव आहे. श्री सिद्धेश्वर महाराज मंदिराच्या भक्ती निवासात आपली राहण्याची सोय या ठिकाणी होऊ शकते, मात्र जेवणाची सोय आपल्याला स्वतः करावी लागेल, ती जवळच असलेल्या गोळेगाव ह्या गावी होऊ शकते. चला तर मित्रांनो, आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. लवकरच भेटूया पुढच्या एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.